कशा आहे मित्रांनो, मजेत ना? माहीत राहा. तर तुमचं स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज जातोय मधाचं पोया काढायला. नदीजवळच आहे. काल आंघोळीला गेलो होतो तेव्हा सापडलं, म्हणजे मग तोडलेलं पण थोडंसं अर्ध बोडशाने, पण काय तुटलं नाही. आणि आज घेऊन जातोय, लगेच तुटेल. आणि काय वाजले एक, पटकन जाऊन येऊ घरी. तर चला जाऊया तिथेच आणि तिथे जाऊनच भेटूया. तर मित्रांनो, इथंच खाली आहे गणपतीची कोण, पाणी दिसेल का माहीत नाही. आणि हे काल तोडलेलं होतं थोडंसं, तर काय कुऱ्हाडी पटकन होईल. आणि तिथे आहे ना, तिथे इथे हे गोल गोल दिसत ना, इथे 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 आहे ते पोया ना रे
पोया.
तर तोडूया आता. आणि तसं पण हे काय झाड काय कामाचंच नाही बघा, सुकलंय, बोलणार पण नाही कोण. आणि झाड काय आपल्याला नको आहेच,
आपल्या तोडून फक्त खाली टाकून द्यावा,
टाकून ठेवायचं आहे. तर चला तोडूयात. आपले मुंबईकर आले आहेत, आशिष. राजू टाका राज
त्याला आणायला पाहिजे होता.
हा तुझ्या
हे आता येईल.
असं करू का घंटा
किती बाकी आहे बघ.
तरी पण त्याच्यावरती राहिलाय नाही रे अजून. हा हा गेला, ये गेला, ये ये मार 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 मार. आता ढकल, आता ढकल. नको आहे, ढकलून पण जायचं नाही.
हा असा खेळतोय.
काय माहिती, पाच वेळा झाला.
आता इकडे येणार आपल्या अंगावर असं वाटतंय मला. नको आता ढकल हे, उगाच यायचा अंगावर बिंगावर.
मुली तुटली असती.
आता सुका आहे ना रे त्याच्यामुळे असं वाटतंय मला. हा हा जाताय नाही आ तुझा. थांब, तीन तीन हात, माझा एक हात लावून दे. जरा धपकन काम बच्ची दाखवतो कुठं आहे तो. हा बघ,
मने येते बाहेर.
काय मनियाने गेले एक. हा बघा,
एवढं आहे ना,
हा एवढा असेल पूर्ण. ह्या ह्या फोडताना मग आणि येणार आहे. मास्का कुठे गेली? हा फोडी आधी.
हे आम्हाला नको आहे, हे घेऊन जाऊ तुम्ही.
हे आम्हाला लाकडा बिकडा नको बाबा. बघा तर मित्रांनो, फोडलंय पूर्ण. बघा आतमध्ये पिटी आहे, पिटी आहे आणि इथं खाली मध आहे. हे बघा, हम्म गोड आहे. हे बघा, चल ना ह्या तोडी एवढा.
थोडी मग काय आता.
दादा दादा गोला दादा दादा.
हा तिकडे जाईल.
हम्म का रे असलाच की
हा बघ. हम्म.
जीव गार कराय बरा रे.
अरे भारी
अरे सांडलंस पीठ ना, मग ठीक आहे.
पित्ता खाली आहे ना अजून.
लोड आहे. हा त्या बाहेर घे ना.
म्हणजे का ह्याच्यातनं येईल.
काय
बघ
तो आंबट येईल. आता मास्का बाहेर आले.
अरे पाण्याचा गोळा.
छुलिया
अंडे पण आहेत.
सुख असा पिटिया आहे ना रे. हम्म. हा बघ हा बघ, धर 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 धर, अरे धर, हात दोन हात कर दोन. अजून असेल काय खवंद नुसतं जरा हो.
अंडे आहेत.
अंडी उडाय
हम्म.
तर आता मी काय करणार, अंडी आहे ते परत ठेवा त्याच्यात टाकून.
म्याना टाकला.
नाही मी बनवलाय घरी, मागच्या वेळी काढला त्याचा. हा असा आला पाहिजे बोला. हो तर पानावर तरी ठेव, मला घरी काय कोणतं आता इथे मी खातो तर.
आता खालचाच नेऊया घरी.
हा हा गोडा मेला
लोड आहे अजून. तर हात धुवून येऊया एकदाच.
कोण ह्याला तर
नाही ना, फरशी ठेवायची. हम्म.
चुन लिया तूने क्यों चुन लिया,
आब्बा बोलला म्हणून.
बोलला म्हणून. नशा बिशा होणार नाही ना याचा, लय पितोय.
गोड झाला आपलं.
राजू तू खातो काय? अरे मध आहे मध.
दोन्ही
पानं का बघ ना, पानं
येताना आणू फ्रेश आता ना अंडी टाकून ठेव.
झालं एवढं आहे बाबू.
हे काय इकडे आहे
इथे काय इकडं हे बघ साठलं इथं.
हा काढूया पूर्ण इथून एवढा
मित्रांनो आधी ना इकडे फोडलं होतं, इकडं ना
पुरा ना आता
काहीच नाही तिकडं, पुरा होता. नंतर बघतो तर काय इकडे एक मस्त पोया भेटला. अजून एक इथं खाली आहे वाटतं, दोन असतात. आता खाली जाऊया जरा. ओके आज बघ केराचा पण वाट लागले असते, वाट लागली असेल. <laughs> खाली तिथं जाऊया ना, म्हणजे पाणी पिया बनवून. बाबा मॅन दातात अटकला तर काय होत नाही ना. हे बघ इकडं ते चला आता हात बी धुतो, पाणी बिणी पितो आणि मग नंतर भेटू. मित्रांनो झालं काढलेलं दोन बॅग ह्याच्या मधाच्या पॅकेट होत्या, बाकीच्या अंडी बिंडी होती ती सर्व सर्व आहे ते याच्या आतमध्ये टाकलं परत आणि हे नीट ठेवलेलं आहे. आणि मध इकडे भेटलंय आम्हाला जरासं जरासं सांडलंय वाटतं, सांडलंय हे मध गाळायला लागेल बहुतेक. चार भाग केलंस असं ह्याच्यात मध आहे रे, ह्याच्यात निम्मा मध आहे. ह्या ना ह्याला चुपून टाकायचा.
नुसतं येईल पिलून त्या
हेल पिलू
चुकून चुकून दमाय.
ह्याच्यात पण आहे, ह्याच्यात जरा पिट्टी आहे. तर जातो आता घरी. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.